आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. नेवासा तालुक्यातील सोनई येथे हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये मातंग समाजाला गलिच्छ भाषेत शिवीगाळ केली गेली आहे. या शिवीगाळीचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. तर या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि दोषींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी सकल मातंग समाजाच्या वतीनं नगर शहरात सोमवारी दहा नोव्हेंबरला भव्य मोर्चाचं आयोजन केलं गेलंय. सोनई घटनेच्या निषेधार्थ सकल मातंग समाजाची बैठक शासकीय विश्रामगृहावर पार पडली आहे आणि या बैठकीतूनच मोर्चाची दिशा ठरवली गेली आहे. नगर शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिकृतीला पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात होणार आहे. हा भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. गलिच्छ भाषेत शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तींवर तातडीनं ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा. या घटनेतील शिवीगाळ करणाऱ्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी. या मागणीसाठी हा मोर्चा संविधानिक मार्गाने काढला जाणार आहे.
गेल्या काही दिवसामध्ये नगर जिल्ह्यात एक मोर्चा निघाला आणि त्या मोर्चामध्ये आमच्या मांगाला शिव्या दिल्या, मांग जातीवर शिव्या दिल्या गेल्या. त्यांना सांगतो, येत्या दहा तारखेला जिल्ह्यातला सर्व मातंग समाज जिल्हाधिकारी कार्यालयावर तुम्हाला अटक करण्यासाठी मोर्चा काढणार आहे. विजू पठारे, अरे हा आमच्याकडे एकच बाप आहे, लय बापाची दाखवायची गरज नाही. तुम्हाला सांगतो, जिल्ह्यातल्या सर्व समाजाला माझं आव्हान आहे, येणाऱ्या दहा तारखेला ह्या काय वृत्तीने मातंग समाजाला हिनवलं, काही जणांनी मातंग समाजाला शिव्या दिल्या, त्याचा जाब विचारण्यासाठी जिल्ह्यातला प्रत्येक मांगवाडा मांगवाड्याला कुलूप लावून न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चावर उपस्थित राहणार आहे. एवढंच या ठिकाणी आज ठरलेल्या सर्व सकल मातंग समाजाच्या बैठकीमध्ये आज निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि मांग काय आहे हे तुम्हाला दहा तारखेला कळेल. येड्या हो, मांगाच्या नादी लागू नका, मांग काय आहे बघायला या. तुमच्यात हिंमत असेल तर नगर जिल्ह्यात, नगर शहरात दहा तारखेला लाखोच्या संख्येने मांग कसा जमतोय हे बघायला या तुम्ही. तुम्ही खरे मर्दाची अवलाद जर असताल तर मांगाची ताकद बघण्यासाठी तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर उपस्थित राहताल. माझं आव्हान आहे तुम्हाला. आणि म्हणून सकल मातंग समाजाला माझं आव्हान आहे, येत्या दहा तारखेला सर्व काम धंदे आपापले सोडून समाजासाठी, समाजाची मान उंच राहण्यासाठी, समाजाला खऱ्या अर्थाने उंच ताठरे जगवण्यासाठी, भविष्यातल्या येणाऱ्या तरुण पिढीला मान सन्मान आणि इज्जत देण्यासाठी हा येणारा दहा तारखेला मातंग समाजाचा मोर्चा आहे. आणि हा मोर्चा सकल मातंग समाजाच्या वतीने आज दहा तारीख या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ठरवलेले आहे. म्हणून सर्व माझ्या जिल्ह्यातल्या सर्व मांगोड्यातल्या मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांना नम्रपणाची विनंती आहे की दहा तारखेला मांगोड्याला कुलूप लावण्या एवढाच सांगतो. आणि लहुजीची अवलाद काय आहे, फकीराची अवलाद काय आहे हे दहा तारखेला इथल्या व्यवस्थेला दाखवून देऊ. एवढंच बोलतो आणि थांबतो.
येत्या दहा तारखेला म्हणजे पुढच्या सोमवारी हा मोर्चा ज्या आमच्या समाजाचं हनन करण्याचा प्रयत्न केला अशा प्रवृत्तीच्या विरोधात हा संविधानिक लोकशाही मार्गाने काढलेला मोर्चा आहे. हा मोर्चा येत्या सोमवारी आमच्या नगर शहरातून नव्याने जो चौक निर्माण झालेला आहे, आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे चौक, या ठिकाणी मोठ्या संख्येने समाज पूर्ण जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्रातून या ठिकाणी येणार आहे. या मोर्चासाठी प्रबोधन मार्गदर्शन करण्यासाठी विविध संघटनांचे राज्याचे नेते मंडळी सुद्धा या ठिकाणी हजर होणार आहेत. आज या मोर्चाला आम्हाला जो एक संदेश द्यायचा आहे संविधानिकरित्या, यासाठी जिल्ह्यातले प्रमुख कार्यकर्ते आले, त्यांनी प्रत्येकाने तीव्र भावना व्यक्त केला, निषेध व्यक्त केला, प्रशासनाच्या विरोधात आगपाछाड केली. मात्र एवढा आमचा राग अनावर होणार नाही याची काळजी सुद्धा प्रशासनाने घ्यावी, ही आपल्या समाज माध्यमाच्या माध्यमातून मी त्यांना विनम्र आवाहन करतो. आणि माझा समाज बांधव जरी गरीब असला तरी हा अभिमानाचा आहे, सा आत्मसन्मानाचा आहे, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. आणि मोर्चासाठी आम्हाला बऱ्याच जणांनी सपोर्ट करण्याचं ठरवलंय. आम्हाला बऱ्याच कार्यकर्त्यांना, प्रमुख कार्यकर्त्यांचे फोन पण आलेले आहेत. केवळ हा मातंग समाजाचाच असेल अशातला भाग नाही, हा जो ज्यांनी आमच्या समाजाच्या विरोधात ते वांडेकर, शेटे आणि अजून कोण बेग आणि अजून चौथा एक कोणतरी आहे, ते यांनी जे लांडे वक्तव्य केलेलं आहे यांना तात्काळ अटक झाली पाहिजे, यांच्यावर कडक कलम लागू झाले पाहिजेत, यांच्यावर त्या त्या पद्धतीचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. ही आमच्या समाजाची तीव्र भावना आहे. आणि हे व्यक्त करण्यासाठी शासनाच्या समोर मांडण्यासाठी येत्या सोमवारी फार मोठ्या ताकदीचा नगर शहरात ऐतिहासिक मोर्चा होणार आहे.
मातंग समाज सारा उपस्थित राहावा व इतर आमचे समाज बांधव जेवढे बी आम्हाला समाज इतर समाज आमचे मदत करते यांनी साऱ्यांनी उपस्थित राहावा आणि मोर्चा ही ताकद ही साऱ्याला दिसावा म्हणून जे कार्यकर्ते साऱ्यांनी उपस्थित राहावा.
राज्यातील सर्व मातंग समाज बांधवांनी या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सामील व्हावं असं आवाहन बैठकीतून केलं गेलंय. तर या घटनेमुळे समाजात तीव्र संतापाचं वातावरण निर्माण झालंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.